कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज. छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या चुलत बहिणीचं लग्न एका धनगर मुलाशी लावलं. कोण आहे तो मुलगा, बघूयात. 100 मराठा धनगर आंतरजातीय विवाह योजना. मात्र या गोष्टीची सुरुवात नेमकी कुठून करणार? तर शाहू महाराजांनी या गोष्टीची सुरुवात केली ते आपल्या स्वतःच्या घरापासून. त्यांचे जनक घराणं म्हणजेच कागलच्या घाडगे घराण्यातील कन्या, त्यांच्या चुलत भगिनी चंद्रप्रभाबाई यांचा विवाह इंदूरचे महाराज तुकोजीराजे होळकर यांचे पुत्र युवराज यशवंतराव होळकर यांच्याशी निश्चित केला. उच्च कुलीन म्हणवून घेणाऱ्या मराठा घराण्याची आंतरजातीय विवाहासाठी मानसिकता तयार व्हावी म्हणून महाराजांनी करवीर शंकराचार्यांकडून अभिप्राय मागवला. पाठिंबा मिळाल्यावर महाराजांनी या लग्नासाठीचं काम वेगवान केलं आणि अखेर वधूवरांच्या घरचे लग्नासाठी तयार झाले. शाहू महाराजांनी तुकोजीराव होळकर महाराजांशी 100 आंतरजातीय लग्नाच्या योजनेची देखील चर्चा केली होती. करवीर आणि इंदूर संस्थान हे दोघे मिळून या 100 लग्नांचा समारंभ साजरा करणार होते. खूप वर्षांच्या प्रयत्नांनी फेब्रुवारी 1924 साली चंद्रप्रभाबाई घाटगे आणि यशवंतराव होळकर यांचं लग्न प्रत्यक्षात आलं. त्यानंतर चंद्रप्रभाबाई यांचं लग्नानंतरचं नाव संयोगिता असं ठेवण्यात आलं. पण दुर्दैवाने हा विवाह सोहळा पाहण्यासाठी शाहू महाराजच नव्हते. त्यांचे 2 वर्षापूर्वीच निधन झालं होतं. पण महाराज हयात नसले तरीही दोनही घराण्यांनी महाराजांना दिलेला शब्द पाळला आणि याच लग्न सोहळ्यात बाकी 25 मराठा धनगर जोडप्यांचा देखील विवाह सोहळा पार पडला.